सिटी न्यूजसाठी प्रकाश वैदंडे. आज अ, संध्याकाळच्या वेळी शिवाजी संग्रहालय येथे अ, वाघ नख्या सुरक्षित आणण्यात आलेल्या आहेत. यामुळे ही गुप्तता पाळण्यात आलेली आहे की कुणाला कुठलंही काही समजू नये म्हणून मागच्या गेटने सुरक्षितपणे हे वाघनख्या अ, शिवाजी संग्रहालयात दाखल होत आहे. एकोणीस तारखेला मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे. Prakash Vaidande, city news Satara.
कुठनं आले?
मुंबईहून आले.
कुठनं आले?
मुंबईहून आले.